Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सप्टेंबर महिन्यामध्ये Marathwada तील सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, विदर्भातील यवतमाळ, वाशिम, बुलढाणा जिल्हा असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त पाऊस झाला आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं जोरदार नुकसान झालं. कुठे शेती वाहून गेली, माती वाहून गेली, कुठे विहिरीमध्ये गाळ साचला आणि शेतकरी अतोनात संकटात सापडला. त्यानंतर राज्यातील जे सरकार आहे देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जवळपास 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. आता 31,000 कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर करताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ही सर्व मदत आम्ही शेतकऱ्यांना, जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना दिवाळीपूर्व मदत देण्याचा प्रयत्न करू आणि ही जी मदत आहे 2 हेक्टरपर्यंत ही जी अट होती ती अट त्यांनी काढली आणि 3 हेक्टरपर्यंत केली आणि जी मदत आहे त्या मदतीमध्ये 8,400ची मदत आम्ही 18,400 करणार आहोत. ही कोरडवाहूसाठी झाली. हंगामी ज्या बागायती शेती आहे त्यांची जी 17,000ची मदत आहे ती 27,000 करू, म्हणजे प्रत्येकी 10,000 रुपयाचं ॲडिशन करू असं सांगितलं होतं. पण आता यामध्ये नेमकं काय झालं आहे, दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांना आली आहे का? आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काल जी कॅबिनेटची बैठक पार पडली त्यामध्ये नेमकं काय झालं या सर्व बातमीचा आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. देवेंद्र फडणवीस सरकारने जी मदत जाहीर केली ती शेतकऱ्यांना दिवाळीच्या एकदम शेवटच्या दिवसापर्यंत पोहोचली आणि त्या मदतीमध्ये जर पाहायला गेलं तर ती मदत 3 हेक्टरपर्यंत आम्ही मदत देणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असलं तरी ती मदत मात्र 2 हेक्टरपर्यंतच मिळाली आहे. तसेच 2 हेक्टरपर्यंतची जी मर्यादा आहे त्या मर्यादेमध्ये देखील शेतकऱ्यांचं जे क्षेत्र आहे त्यामध्ये काही गुंठे कमी केलेले आहे. जवळपास अनेक शेतकऱ्यांचे मेसेजेस आले, फोन आले, त्यामध्ये त्यांनी जे त्यांना मदत मिळाली आहे त्याचे स्क्रीनशॉट देखील पाठवलेले आहेत आणि ती मदत देखील तोकडी आहे, जी सरकारनं सांगितली आहे ती मदत त्यांना मिळाली नाही. आता एक शेतकरी आहेत Beed जिल्ह्यातील, त्यांनी हा मेसेज पाठवलेला आहे. त्यांनी जो मेसेज पाठवला आहे त्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की 21 तारखेला ही मदत त्यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये 2 हेक्टरचीच मर्यादा मदत मिळालेली आहे, म्हणजे 17,000 रुपये आलेले आहेत, जे की 27,000 जवळपास त्यांना 35,000पर्यंत म्हणजे 34,800 रुपये इतकी मदत येणं अपेक्षित होतं, पण ती एवढी मदत त्यांना आलेली नाही. नंबर 1ची बाब झाली ही. राज्याची मंत्रिमंडळ बैठक काल पार पडली. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मकरंद पाटील जे मंत्री आहेत त्यांनी आपत्ती आणि पुनर्वसन मंत्री जे आहेत त्यांनी या शेतकऱ्यांच्या मदतीबद्दल सरकारचे लक्ष वेधलं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनेक शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली नाही, कुणाला कमी मदत मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तर ही मदत मिळालेलीच नाही आणि जवळपास 50 लाख शेतकऱ्यांनाच अद्याप ही मदत मिळाली आहे, ती देखील तोकडे आहे आणि त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर प्रशासनानं या गोष्टीचं खंडन केलं, या बातमीचा दुजोरा दिला नाही. त्यांनी असं म्हटलं की दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, आम्ही रिव्ह्यू घेत आहोत, अनेक शेतकऱ्यांना ही मदत मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकत आहोत असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण यावरती एक आढावा बैठक घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण मदत देणार आहोत, जो काही निधी आहे तो वितरित केला जाईल. अनेक शेतकऱ्यांचं जे KYC आहे, इंटरलिंक बँकेचं असतं, त्या पद्धतीच्या दृष्टीनं पूर्ण ही प्रोसेस रखडली होती, त्यामुळे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही थेट मदत जाऊ शकली नाही असं देखील प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. बरं, आपण दुसरीकडे जर बघितलं, आपण काल नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील दोन बातम्या समोर आल्या होत्या. त्यामध्ये शेतकऱ्यांनी, संतप्त शेतकऱ्यांना जे नुकसान झालंय, त्यांच्या शेतामध्ये जे नुकसान झालं, त्या सरकारनं जी मदत देऊ सांगितलं होतं ती मदत त्यांच्या खात्यावरती जमा झाली नाही. त्या संतप्त शेतकऱ्यांना तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या प्रत्येकी दोन जिल्ह्यातील बातम्या आहेत, त्यांनी तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फोडलेल्या आहेत. आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. जर आपण बघितलं, ह्या हजारो हेक्टरवरती, लाखो हेक्टरवरती शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. दिवाळी होऊन गेली तरी देखील मदत मिळालेली नाही. जे सरकारनं दावा केला होता 3 हेक्टरपर्यंतची जी 2 हेक्टरची मर्यादा आहे ती 3 हेक्टरपर्यंत केली, तिथपर्यंत आम्ही मदत देऊ. राज्य शासन त्यामध्ये 10,000 रुपयांची वाढीव मदत देत आहे ते देखील सांगितलं, पण दिवाळी होऊन गेली, शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप मदत पोहोचलेली नाही. दुसरीकडे जर आपण बघितलं, काल Marathwada मध्ये लातूर जिल्हा असेल, Dharashiv जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. आता कालपासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. मांजरा नदीला परत पूर आलेला आहे. काही शेतकऱ्यांनी जे सोयाबीन काढलं आहे त्यांच्या बांधावरती ठेवलेलं आहे, त्याची मळणी राहिलेली आहे. ते पाऊस इतका झाला की ते पाण्यामध्ये सगळं सोयाबीन काढलं आहे ते देखील आता वाहून गेलेलं आहे. म्हणजे जो हातातोंडाशी घास आलेला होता ते देखील आता शेतकऱ्यांचा वाहून गेलेला आहे. आता जर बघितलं आपण, खरीप पिकाचं जे नुकसान झालं आहे त्यासाठी शेतकऱ्यांना सरकारनं मदत देऊ असं सांगितलं होतं, ती देखील मदत पोहोचली नाही. आता परत 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस झाला आहे त्यामध्ये देखील आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आता सरकार त्यांना मदत देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला या सर्व विषयावरती सरकार मदत करतंय का, त्यामध्ये सरकार कमी पडतंय का, तसेच नागपूरमध्ये बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक झाले आहेत, ती कर्जमाफी व्हायला पाहिजे का, या सर्व विषयांवरती शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी सर्व अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.